आहे पापडाची चटणी. त्यासाठी पापड थोडंसं तेल टाकून तव्यामध्ये असे भाजून घेतलेले आहेत. बारीक करून घ्यायचे आहेत पापड. तर आपण डाळ भात केली, डाळ भातासोबत किंवा मसाले भात केला की भाजी कोणती पण केली तर चपातीसोबत खायला ही चटणी खूप छान लागते किंवा तोंडी लावायला. तर पारा असं चुरा करून घ्यायचा आहे आपल्याला पापडाचा. यामध्ये आपण लाल तिखट टाकून घेऊ सगळ्यात आधी. चवीनुसार आपल्याला जेवढं तिखट आवडतंय तेवढं टाकून घ्यायचं आहे. चिली फ्लेक्स टाकून घ्यायचं आहे, थोडंसं टाकायचं. चाट मसाला टाकून घ्यायचा आहे थोडासा. चाट मसाला टाकून घेतलेला आहे, थोडासा टाकून घ्यायचा आहे. छान लागतं तर चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, खूप जास्त नाही टाकायचं. तळलेले शेंगदाणे टाकून घेत आहे थोडेसे. आवडत असतील तर टाकून घ्यायचे, नसतील आवडत तर नाही टाकले तरी चालते. कांदा बारीक कट करून घेतलेला कच्चा कांदा या, टोमॅटो आणि कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाकून घ्यायची. थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि हे मिक्स करायचं, करून घ्यायचं आहे. चटपटीत अशी पापडची चटणी तयार आहे खाण्यासाठी, पाहू शकता. तर केल्या केल्या लगेच खायची आहे. मग पापडची चटणी खायला व्हिडिओ कसा वाटला? झटकीपट होणारी एकदम.